मन करे सो प्राण कृष्ण की पुकार है और वो हो जो लड़ सका है वो।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P creation in Marathi या यूट्यूब चॅनल. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघून कळतच असेल किती खतरनाक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो आता दोन हजार चोवीस संपत आलेलं आहे आणि दोन हजार पंचवीस लवकरच लागणार आहे मित्रांनो. तर comeback एकदम खतरनाक असा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल असा तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे आणि मी व्हिडिओमध्ये सगळं मटेरियल पण दिलेलं आहे मित्रांनो फ्रीमध्ये एकदम. ते मी मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटू शक भेटेल तुम्हाला मित्रांनो, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो मी ज्या प्रकारे असा व्हिडिओ बनवलेला आहे त्याचप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप असा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ मिस क म्हणजे मध्ये मध्ये स्किप करू नका, कारण मध्ये जर स्किप केला तर तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येणार नाही. तुम्हाला आधी सांगतो मित्रांनो मी. मित्रांनो जे व्हिडिओसाठी जे लागणारं जे मटेरियल आहे त्या मटेरियलची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता.
मित्रांनो जो मी तुम्हाला बीटचा व्हिडिओ दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळे फोटो कट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून सगळे फोटो फास्टमध्ये कट करून घेतो.
फोटोज कट केल्याच नंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप सगळे इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे. तर मी मित्रांनो आपल्या चॅनलवरती पंधरा एक दिवस झाले व्हिडिओ चालला नव्हता, तर मी आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही वाट कसली बघताय, असा व्हिडिओ बनवत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. फोटो कट कर केले केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे की इथं स्टेप बाय स्टेप सगळे इफेक्ट ॲड करून घ्यायचे. एक इफेक्ट इफेक्ट इथं तुम्हाला ॲड करायचे तुमच्या फोटोला. मी स्टेप बाय स्टेप जशी इफेक्ट दिलेले आहे त्याचप्रमाणे तुम्हाला पण इफेक्ट तसेच द्यायचे, सेम टू सेम. बाकी काही चेंजेस करायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ एकदम भारी झालेलाच आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि एक व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो, आणि एक छानशी कमेंट करून टाका.
तर मित्रांनो जसे जसे मी या व्हिडिओमध्ये इफेक्ट दिलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळे इफेक्ट फोटोला ॲड करून घ्यायचे आहे. मित्रांनो तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी आपले चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्ध पद्धतीने मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.